नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमची आधार सिडींग म्हणजेच आधार DBT active आहे की नाही हे चेक करायचे असेल व हे कसं चेक करायचं हे तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्याच मोबाईलने 2 मिनिटात तुमची आधार सिडींग ॲक्टिव्ह आहे की नाही हे चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर शासनाच्या कोणत्याही योजनेचे लाभार्थी असेल, जसे की संजय गांधी निराधार योजना, लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी योजना व शासनाच्या विविध नाना प्रकारच्या योजना, तर या सर्व योजनाचे पैसे आता DBT मार्फतच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जाते. त्यासाठी लाभार्थ्यांची आधार DBT म्हणजेच आधार सिडींग ही ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. आणि जर शासनामार्फत येणाऱ्या अनुदानाचे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यात जमा होत नसेल तर तुमची आधार सिडींग म्हणजेच आधार DBT active आहे की नाही हे चेक करणे गरजेचे आहे. तर तुमची आधार DBT म्हणजेच आधार सिडींग ॲक्टिव्ह आहे की नाही हे चेक करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला तुमच्याच मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करावा लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमची आधार सिडींग म्हणजेच आधार DBT active आहे की नाही हे चेक करायचे असेल तर ते चेक करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर ओपन करावा लागणार आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथे सर्च बारमध्ये माय आधार असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर माय आधारची अधिकृत वेबसाईट myaadhaar.uidai.government.in अशी अधिकृत वेबसाईटची लिंक सर्वात वरती दिसेल. त्या वरच्याच लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. वरच्याच लिंकवर क्लिक केल्यानंतर इथे माय आधारची अधिकृत वेबसाईट ओपन झालेली आहे. इथे थोडं वर स्क्रोल करून घ्यायचं आहे. वर स्क्रोल केल्यानंतर इथे बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्यानंतर एंटर आधार नंबर, तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे. तुमचा आधार क्रमांक एंटर केल्यानंतर इथे हा कॅप्चा कोड आहे. हा कॅप्चा पाहून जसाचा तसा इथे फिल करायचा आहे.
कॅप्चा फिल केल्यानंतर इथे लॉग इन विथ OTP या बटनवर क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर OTP येईल. तो OTP तुम्हाला बघून टाईप करायचा आहे किंवा कॉपी करून पेस्ट करायचा आहे. तर हा तुमच्या मोबाईलवर OTP आलेला, हा OTP तुम्हाला बघून इतर इंटर OTP यावर पेस्ट करायचा आहे किंवा बघून टाईप करायचा आहे. तो टाईप केल्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. तर आता आपण आधारमध्ये लॉग इन झालेला आहे. इथे आपला आधार कार्ड ओपन झालेला आहे. तुम्ही हे आपलंच आधार कार्ड आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आणखी बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आता तुमचं बँकेचं सीडिंग स्टेटस ओपन झालेलं असेल. इथे माझं बँकेचं सीडिंग स्टेटस ओपन झालेलं आहे. माझं बँकेचं सीडिंग स्टेटस इथे राईट असं दाखवत आहे. इथे माझ्या बँकेचं नाव बँक ऑफ इंडिया दाखवत आहे आणि माझ्या बँकेचं bank seeding status active green असं दाखवत आहे. आणि मी हे कधी अपडेट केलं होतं त्याची तारीख इथे दिलेली आहे. आणि जर तुमचं बँकेचं सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह नसेल तर तुमचं बँकेचं सीडिंग स्टेटस असं क्रॉसमध्ये दाखवणार आहे आणि इनॲक्टिव्ह असं दिसणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे तुमचं बँकेचं सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही हे तुम्ही तुमच्याच मोबाईलने घरी बसून चेक करू शकता. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.